नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं की अपूर्णांकामध्ये जे अंक आहेत त्याची स्थानिक किंमत कशी काढायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ मागं जाऊन बघायचा आहे. आता आपण काय करणार आहोत, आज आपण उदाहरणसंग्रह 38 त्याच्यावर आधारित जो आहे तो 38 उदाहरणसंग्रह आता आपण सोडवणार आहोत. तर काय प्रश्न बघूया आपण. खालील अपूर्णांक वाचा आणि प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा. तर आपल्याला अपूर्णांक वाचायचा आहे आणि त्या प्रत्येक अंकाची काय करायची आहे, स्थानिक किंमत लिहायची आहे. आता अपूर्णांक कसा वाचायचा हे पण आपण शिकलेलो आहोत. तर बघूया आपण. तर पहिलं उदाहरण काय बघा, 6.13 वाचायचा कसा हा अपूर्णांक, 6.13 किंवा 6.13. तर आपण लिहूया ते 6 दशांश चिन्ह 13 1 3 याप्रमाणे हा अपूर्णांक काय करायचा आहे, वाचायचा आहे. आलं लक्षात? आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. आता मागच्या वेळेस काय बघितलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये की आपण एकक, दशक, शतक, दशांश, शतांश असे आपण घरं आखली होती आणि त्याच्यामध्ये ते अंक लिहिले होते आणि मग गुणाकार करून आपण त्यांची स्थानिक किंमत काढली होती. परंतु आता आपल्याला काय एवढं करायला वेळ नसतो, आपल्याला हे डायरेक्ट आपल्याला स्थानिक किंमत काढता आली पाहिजे डायरेक्ट अंक बघून. आलं लक्षात? त्यामुळे आपण आता डायरेक्ट कशी त्याची स्थानिक किंमत काढायची हे आता आपण बघूया. हा काय आहे बघा, हा 6.13 आहे. 6 काय आहे, पूर्णांक आहे. 6 हा पूर्णांक आहे आणि तो एक आहे म्हणजे एककच्या स्थानावर आहे तो. म्हणून ह्या 6ची किंमत काय होईल, या 6ची किंमत काय होईल, 6 होईल. आलं लक्षात? आता पुढचा अंक घेऊया 1. या 1ची किंमत काय होईल बघा आता. आता 1 कुठल्या स्थानावर आहे, 1 हा दशांश स्थानावर आहे. 1 कुठल्या स्थानावर आहे, दशांश स्थानावर आहे. म्हणजे आपण मागं बघितलं होतं 1 दशांश स्थानावर आहे म्हणजे काय, 1/10 झाले. 1/10 म्हणजे काय, 0.01. म्हणून याची किंमत काय होईल, 0.01. याची किंमत काय होईल, 0.01 होईल. आलं लक्षात? आता 3 बघूया. 3 कुठं आहे, 3 हा शतांश स्थानावर आहे. म्हणजे 3ची किंमत काय होईल बघा, 3ची किंमत होईल 0.03.
काय होईल किंमत? 0.03, कारण हा शतांश स्थानावर आहे. शतांश स्थानावर आहे म्हणजे काय पाहिजे आपल्याला? दोन अंक पाहिजे. दशांश चिन्हाच्या पुढे दोन अंक पाहिजेत आपल्याला, लक्षात? म्हणून या 3ची किंमत झाली 0.03 आणि 1ची किंमत काय झाली? 0.1. लक्षात? आता आपण काय करूया, पुढचं उदाहरण बघूया. 48.84, 48.84 हे कसं वाचायचं बघा, 48.84 याप्रमाणे ही संख्या वाचायची आहे. आता आपण काय करूया, यातल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय आहे ते आपण बघूया. तर पहिल्यांदा घेऊया आपण हा 4. तर या 4ची किंमत काय बघा, या 4ची किंमत आहे, हा 48 आहे, हा पूर्णांक काय आहे? 48 आहे. हा कुठल्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. म्हणून ह्या 4ची किंमत काय झाली? 40. 4 दशक म्हणजे काय झाली? 40. आता हा 48 मधला 8, हा 8 कुठल्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. म्हणून 8ची किंमत काय झाली? फक्त 8. फक्त 8. या 8ची किंमत झाली फक्त 8. आता दशांश स्थानाच्या पुढे जे आहेत अंक त्याची किंमत किती होते ते बघूया आपण. बघा आता हा 8 घेऊया आपण. हा 8 आहे दशांश स्थानावर. कुठल्या स्थानावर आहे? दशांश स्थानावर आहे. आणि दशांश चिन्हाच्या पुढे लगेच एकच घर तो पुढे आहे, म्हणून काय करायचं बघा आता त्याची किंमत आहे 0.8. 0.8 ही या 8ची किंमत आहे. आणि आता या 4ची किंमत बघूया आपण. 4, या 4ची काय किंमत आहे? हा आहे शतांश स्थानावर. शतांश स्थानावर असल्यामुळे काय पाहिजे आपल्याला? दशांश चिन्हाच्या पुढे आपल्याला 2 अंक पाहिजेत आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा 0 लिहून घेऊया. हा 0 आपण लिहिला, दशांश चिन्ह दिलं. आता आपल्याला काय करायचंय, 2 अंक पाहिजेत आपल्याला. या 4ची किंमत लिहिण्यासाठी 2 अंक पाहिजेत. 2 अंक का पाहिजेत? कारण हा शतांश स्थानावर आहे म्हणून, बरोबर आहे. मग आपल्याला 2 अंक घ्यायचे आणि आपल्याला हा एक अंक माहित आहे 4. हा कुठं आहे? शतांश स्थानावर आहे हा 4 अंक. इथे काय लिहायचं? 0 लिहायचं आपण. इथे काय लिहायचं आहे? 0. म्हणजे या 4ची किंमत काय झाली? 0.04. लक्षात? आणि या 8ची किंमत काय झाली? 0.8. लक्षात? आता आपण बघूया पुढचं उदाहरण. तिसरं उदाहरण आहे 72.05. हे कसं वाचायचं बघा, 72.05. आता आपण बघूया प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय आहे ते बघूया आपण. आता बघा 7 कुठल्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे, म्हणून 7ची किंमत 7 10 70.
त्यानंतर 2, 2 हा कुठल्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे, बरोबर आहे. मग 2 ची किंमत काय होईल? 2 1 2, नुसती 2 किंमत होईल. 2 ची किंमत काय होईल? फक्त 2 होईल. आलं लक्षात? आता बघूया दशांश स्थानाच्या पलीकडे जे अंक आहेत त्या पलीकडच्या अंकाची किंमत काय होते बघूया. आता इथं आहे 0. आता या शून्याची किंमत काय आहे? तर शून्यच राहणार आहे. पण लिहिताना आपण कसं लिहू शकतो बघा, 0 दशांश चिन्ह 0 म्हणजेच काय? शून्यच राहणार आहे. जेव्हा शून्य असेल तेव्हा याची किंमत काय आहे? शून्यच आहे. आलं लक्षात? आता घेऊया 5. 5ची किंमत काय बघा, या 5ची किंमत काय बघूया आपण. 5. आता 5 कुठल्या स्थानावर आहे? शतांश स्थानावर आहे, म्हणून शून्य लिहायचं पहिल्यांदा, दशांश चिन्ह द्यायचं आणि दशांश आपल्याला आता हा शतांश स्थानावर अंक आहे, म्हणजे दशांश स्थानावर कुठला अंक नाही, म्हणून अगोदर अजून एक शून्य द्यायचं इथं. आणि 5 शतांश आहे. 5 शतांश म्हणजे काय? 5 भागिले 100, आणि ते 5 भागिले 100 म्हणजे काय होतं? 0.005. आलं लक्षात? याप्रमाणे 5ची किंमत आहे 0.005, या शून्याची किंमत आहे शून्यच. अशा प्रकारे हे आपण स्थानिक किंमत याची काढलेली आहे. आता आपण बघूया पुढचं उदाहरण काय बघा, 3.4. हे वाचायचं कसं आहे? 3.4 याप्रमाणे याचं वाचन करायचं आहे. आता बघूया प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत. या 3ची किंमत काय येईल बघा, 3 हा कुठल्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे, म्हणून 3ची किंमत काय येणार? फक्त 3 येणार. आणि या 4ची किंमत काय येईल बघा, 4ची किंमत येईल 4 दशांश आहे. हे काय आहे? 4 दशांश म्हणजे 4/10 आहे, 4 भागिले 10 आहे, म्हणून याची किंमत येईल 0. हे दशांश चिन्ह जे आहे हे आपण इथे लिहितोय बघा, हे दशांश चिन्ह इथे लिहिलं आपण, पण इकडचा अंकाची आपण किंमत अगोदरच घेतलेली आहे, म्हणून इथं 0 लिहायचं, 0 दशांश चिन्ह आणि 4 इथं लिहायचं. 4 दशांश म्हणजे काय? 4/10, 4/10 म्हणजेच 0.4. याप्रमाणे 3.4 या प्रत्येक अंकाची आपण किंमत इथं लिहिलेली आहे. चला आता आपण पुढचं उदाहरण बघूया, पाचवं. काय उदाहरण बघा, 0.59. हे वाचायचं कसं? 0.59. आता प्रत्येक अंकाची काय करूया आपण? स्थानिक किंमत बघूया. तर पहिलं 0 आहे, एकक स्थानावर 0 आहे, म्हणून त्या शून्याची किंमत काय होईल? शून्यच होईल.
ठीक आहे, शून्याची किंमत झाली 0. 5 हे कुठं आहे? दशांश स्थानावर आहे, म्हणून 5 दशांश. 5 दशांश म्हणजे काय? 5/10, 5/10. म्हणून हे जे 5/10 आहे ते आपण कसं लिहितो? 0.5. म्हणजे या 5ची किंमत काय झाली? 0.05. ही झाली याची किंमत. आता 9ची किंमत काय बघूया आपण. या 9ची किंमत बघा. 9 हे काय आहे? शतांश स्थानावर आहे. मागं आपण शिकलेलं आहे, जेव्हा आपण टेबल काढून शिकत होतो तेव्हा कसं शिकलो होतो बघा. 9ची किंमत काय आहे? 9 गुणिले 1/100 म्हणजेच काय? 9 भागिले 100 म्हणजेच काय होतं? याची किंमत काय होईल? 0.09. या 9ची किंमत काय आहे? 0.09. लक्षात? अशा प्रकारे आपण उदाहरणसंग्रह 38 हा सोडवलेला आहे. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं 5/10, 5ची किंमत काय आहे? 0.5. ही डायरेक्ट तुम्ही किंमत लिहायची आहे, मधल्या स्टेप नाही केल्या तरी चालणार आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर हा व्हिडिओ परत एकदा बघायचा आहे तुम्ही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे अंक घेऊन तुम्ही स्वतःची स्वतः स्वतः प्रॅक्टिस करू शकता. तर प्रॅक्टिस करा, भरपूर अभ्यास करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.